नमस्कार, बालधर्म शिक्षण या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मुलांनो, तुम्हाला होळी आवडते का? रंगांची मजा, गाणी आणि गोडधोड पदार्थ. पण तुम्हाला माहीत आहे का की हा सण का साजरा करतात? चला आज आपण जाणून घेऊ होळीची ऐतिहासिक आणि धार्मिक कथा. होळीची पौराणिक कथा, प्रल्हाद आणि होलिका दहन. प्राचीन काळी एक अत्याचारी राजा होता, हिरण्यकश्यप. त्याला स्वतःवर खूप गर्व होता आणि तो स्वतःलाच देव मानायचा. पण त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र भगवान विष्णूचा भक्त होता. प्रल्हादा, तू फक्त मलाच पूजायचं, विष्णू तुझा कोण, असं हिरण्यकश्यप रोज सांगायचा. पण प्रल्हाद श्री विष्णूच्या भक्तीत अढळ राहिला. हे पाहून हिरण्यकश्यपाला राग आला आणि त्याने प्रल्हादाला संपवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्याला पर्वतावरून खाली फेकलं, पण काहीच झालं नाही. त्याला समुद्रात फेकलं तरी तो वाचला. जंगली जनावरांसमोर टाकलं, पण प्रल्हाद सुरक्षित राहिला. होलिकेचा कट आणि तिचा नाश. शेवटी होलिका, हिरण्यकश्यपाची बहीण, हिने एक योजना आखली. तिला अग्नीमध्ये न जळण्याचा वर मिळालेला होता. तिने प्रल्हादला आपल्या मांडीवर घेऊन जळत्या चितेत बसण्याचा विचार केला. पण काय झालं? भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि होलिका अग्नीत जळून भस्म झाली. हे पाहून सर्वांनी आनंद साजरा केला आणि सत्याच्या विजयाचा उत्सव केला. यालाच होलिका दहन म्हणतात. रंगांची होळी, श्रीकृष्ण आणि गोपिकांची कथा. होळी रंगांची का असते हे माहीत आहे का? यामागे एक सुंदर गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्णाचा रंग गडद निळा होता आणि त्याला भीती वाटायची की राधा आणि गोपी त्याच्यावर प्रेम करतील का? त्याच्या आईने त्याला सांगितले, कृष्णा, रंगांची काळजी का करतोस? जा आणि राधेला हव्या त्या रंगात रंगव. तेव्हापासून कृष्णाने राधा आणि गोपिकांवर रंग उधळायला सुरुवात केली आणि हळूहळू ही परंपरा संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाली. रंगांची होळी. होळीचा संदेश, नेहमी चांगल्याचा विजय होतो. होलिका दहनाने शिकवले, अत्याचार आणि दुष्टता कितीही मोठी असली तरी सत्याचाच विजय होतो. रंगपंचमीने शिकवले, आनंद आणि मैत्री यांना जात धर्म नसतो, सर्व एकत्र खेळू शकतात. होळी आपल्याला सांगते, आयुष्यात नेहमी सकारात्मक राहा, दुःख विसरून रंगांमध्ये रममाण व्हा.
मुलांनो, तुम्ही या वर्षी होळी कशी साजरी करणार? कोणत्या रंगाने खेळणार? होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मावर आधारित अशा छान छान गोष्टी थोडक्यात ऐकून त्यातून चांगली शिकवण घेण्यासाठी Dharmshikshan चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.